खरं प्रेम कसं असावं? हाच एक गूढ प्रश्न सुंदर आहे. खरं प्रेम म्हणजे केवळ भावना नाही किंवा कृती नाही, नम्रता आहे किंवा स्वीकृती नाही. खालील काही महत्त्वाच्या गोष्टी दिल्या आहेत. स्वार्थ न ठेवता प्रेम करा. खरं प्रेम हे मला काय मिळतं यावर आधारित नसतं, तर तुला काय हवंय या विचाराने चालतं. समोरच्या आनंदात आपला आनंद शोधणं हेच प्रेम. प्रामाणिकपणा ठेवा. प्रेमात फसवणूक, लपवाछपवी नसावी. जे वाटतं ते स्पष्ट आणि प्रेमाने सांगणं हेच खरं नातं असतं. मजबूत करतं. समजून घेणं शिका. प्रेमात मतभेद होतात, पण त्यावर राग न धरता शांतपणे समजून घेणं आणि संवाद साधणं हे महत्त्वाचं आहे. मोकळं आणि विश्वासपूर्ण नातं ठेवा. एकमेकांना स्पेस देणं, त्यांच्या स्वप्नांना आदर देणं हे खरं प्रेम टिकवायला मदत करतं. परिस्थितीवर प्रेमाचं अवलंबून नसावं. रूप, पैसा, स्टेटस या सगळ्यावर आधारलेलं प्रेम फार काळ टिकत नाही. व्यक्तीच्या अंतरात्म्यावर प्रेम करा. क्षमा करायला शिका. चुका सगळ्यांकडून होतात. प्रेमात माफ करणं आणि पुढे जाणं हीच मोठेपणाची खूण आहे. स्वतःवरतीही प्रेम करा. स्वतःवर प्रेम करणारा माणूस दुसऱ्याला योग्य प्रकारे प्रेम देऊ शकतो. जर तू हे सातत्याने पाळशील तर तू केवळ खरं प्रेम करशील नाही, तर ते टिकवशील. हवं असल्यास मी या विषयावर छोटी कविता आणि प्रेरणादायक गोष्टही सांगू शकतो.